मिरज मतदारसंघात भाजपला मोठा धक्का. भाजप नेते मोहन वनखंडे सर यांचा काँग्रेसमध्ये प्रवेश. मिरज मतदारसंघात भाजपला मोठा धक्का बसला असून भाजप नेते मोहन वनखंडे सर यांनी भाजपला रामराम ठोकत काँग्रेस प्रदेश अध्यक्ष नाना पटोले यांच्या उपस्थितीत काँग्रेसमध्ये प्रवेश केला आहे. पालकमंत्री सुरेशभाऊ खाडे यांचे स्वीय सहाय्यक ते दोन हजार चोवीसच्या विधानसभा निवडणुकीत प्रतिस्पर्धी असा प्रवास त्यांनी केला आहे. त्यांनी शड्डू ठोकला आहे. मिरज मतदारसंघात भाजपला वाढवण्यात त्यांचा मोठा वाटा आहे. अनेक महिन्यांपासून ते पक्षाकडे मिरज विधानसभेचे उमेदवारी मागत होते. पक्षाकडून कोणतीच हालचाल दिसत नसल्याने त्यांनी काँग्रेसमध्ये प्रवेश केला. मिरज मतदारसंघातील भाजपसाठी हा मोठा धक्का मानला जात आहे. तर आगामी मिरज विधानसभा मतदारसंघात मोठ्या चुरशीची निवडणूक पाहायला मिळणार आहे. पक्षप्रवेशवेळी महाराष्ट्र प्रदेश काँग्रेस कमिटी प्रभारी रमेश चेन्नीथला, महाराष्ट्र प्रदेश काँग्रेसचे अध्यक्ष आमदार नानाभाऊ पटोले, माजी मंत्री बाळासाहेब थोरात, माजी मुख्यमंत्री पृथ्वीराज चव्हाण, विधानसभेचे विरोधी पक्षनेते विजयजी वडेट्टीवार, आमदार विश्वजित कदम, खासदार विशाल पाटील, आमदार भाई जगताप, सांगली जिल्हा मध्यवर्ती बँकेचे उपाध्यक्ष श्रीमती जयश्रीताई पाटील, सांगली शहर जिल्हा काँग्रेसचे अध्यक्ष पृथ्वीराज पाटील, भारती सहकारी बँकेचे संचालक जितेश भैया कदम उपस्थित होते.